Thane महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने बुधवारी दिवा-आगासन भागात चोवीस अनधिकृत नळ जोडण्या खंडित केल्या. तसेच याच भागात सुरू असलेल्या अनधिकृत टँकर भरणा केंद्रही तात्काळ बंद करण्यात आलं. ही कारवाई आणि तपासणी मोहीम सुरूच राहणार आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अनधिकृत नळ जोडणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोळे आणि नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी दिवा-आगासन भागातील अनधिकृत नळ जोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात आली. याच भागात सुरू असलेल्या अनधिकृत टँकर भरणा केंद्राचा पंप पाईपलाईन जप्त करण्यात आली. तसेच अनधिकृत टँकर भरणा केंद्र बंद करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवण्यात येत असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. यावेळी पाणी साठविण्याच्या टाक्या, मोटर पंप जप्त करण्यात आले. ही कारवाई परिमंडळ उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त अतिक्रमण शंकर पाटोळे, उपनगर अभियंता विनोद पवार, कार्यकारी अभियंता शशिकांत साळुंखे, प्रशांत विरके यांच्या उपस्थितीत मुंब्रा दिवा प्रभाग समिती, अतिक्रमण विभाग आणि पाणी पुरवठा विभाग यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. मात्र अनेक वर्षापासून अनधिकृत नळ जोडण्यांद्वारे पाणी उपसा करून पाण्याची विक्री सुरू असताना कारवाई करताना पालिका प्रशासनाला एवढा उशीर का लागला, असा प्रश्न उपस्थित होतोय.